हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Durvankar fashion designs. तर चला आपल्या छानशा अशा व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, तुमच्यासाठी अगदी सुंदर अशी ब्लाऊजची डिझाईन घेऊन आलेली आहे. बघू शकता तुम्ही ब्लाऊजची उंची इथं चौदा, साडे चौदा, पंधरा अशी आपल्या इच्छेनुसार घ्यायची. घडी अकराची आहे, सव्वा पाच मुंडा व शोल्डर आहे. बघू शकताय तुम्ही, अशी मध्य सेंटरला बरोबर अशी मी घडी मारून घेतलेली आहे. तर बघा, इथं गळा रुंदी सव्वा दोन घ्यायची आहे. बघा, सव्वा दोन गळा रुंदी घेऊन असा मी बॉक्स तयार करून घेतलेला आहे. हा मी गोल गळा ड्रॉ करत आहे, पण खालच्या साईडला परत बाहेरच्या साईडला एक पाऊण इंच किंवा एक इंच घ्यायचा आहे. आपला जितका ब्रॉड गळा हवा आहे तितका. बघा, आणि अशी अगदी व्यवस्थित असं खालच्या साईडनं फक्त गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. बघू शकताय, थोडासा डार्क करते. बघा, असा गळ्याला आकार देऊन घ्यायचा व जसा आपण आकार केले दिलेला आहे अगदी तसाच व्यवस्थित कटिंग करून घ्यायचा आहे, जेणेकरून काय होईल, गोल गळा आपला खूप सुंदर येईल, वरती पसरणार नाही, फक्त खाली पसरणार आणि शोल्डर सुद्धा आपली उतरणार नाही. खालच्या साईडला तुम्ही तीन, सव्वा तीन, साडेतीन गळा रुंदी केला तरी चालेल. बघा, पाठीत बसून असा थोडासा असा पसरून बसतो, बसल्यानंतर खूप सुंदर दिसतो. मेन फॅब्रिकवर अस्तर ठेवून पाऊण इंचाचं मार्जिन मारून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित जसा आहे तसा फक्त कपडा फिरवत जायचा आहे. अगदी सोपा गळा आहे, कुणालाही न नवीन शिकणाऱ्यांना अगदी जमेल. बघा, सुया लावून मी ऑलरेडीच घेतलेला आहे. जसा आहे अगदी तसा व्यवस्थित फक्त कपडा फिरवत जायचा आहे. बघा, जेवढं मेन फॅब्रिक आहे तेवढं व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे. संपूर्ण गळ्याला व्यवस्थित असं सगळं कट्स देऊन घ्यायचे. बघा, एक इंचावरती छोटे छोटे कट्स द्यायचे, ते कुठे आपले कट होणार नाही ह्याची काळजी घ्यायची. बघा, अस्तर आतल्या साईडला व्यवस्थित असा उलटवून घ्यायचा आहे व दाबटीप मारायचे आहे. मी डायरेक्टच अस्तर आतल्या साईडला प्रेस करत टीप मारते. तुम्हाला हवं असेल तर संपूर्ण गळा अगदी व्यवस्थित हाताने उलट्या साईडला प्रेस करूनच मग तुम्ही दाब टीप मारला तरीही चालेल. ज्यांना डायरेक्ट जमतं त्यांनी डायरेक्ट मारू शकता. बघा, मी अगदी डायरेक्टच अशी दाबटीप मारून घेत आहे गोल गळ्यावरती. बघा ते सुंदर असं आपला गोल गळा तयार झालेला आहे. हा मध्य सेंटर आपल्याला घ्यायचा आहे. पाठीतल्या टक्स मारून अस्तर व मेन फॅब्रिकला एक साथ व्यवस्थित जॉईन करून सगळं मी घेतलेलं आहे. इथं व्हिडिओ खूप होणार म्हणून डिटेल मी दाखवले, डिटेल मी बऱ्याच व्हिडिओला दाखवते. बघा आता असं इथं कोपऱ्याला मी टिक मार्क करून घेतली, पाटल्या गळ्याचा मध्य सेंटर काढला. बघा असे हार्ट जे आपले आहेत असा हार्ट शेप मी तयार करून घेतलेला आहे, बघू शकताय तुम्ही. आता तो कसा केला ते मी तुम्हाला डिटेल दाखवते. बघा हा आपला कॅनव्हास पेपर आहे. तर कॅनव्हास पेपरवरती पेन घेऊन मी थोडासा हार्टचा असा एक म्हणजे निम्म्यातनं अर्धा हार्टचा असा ड्रॉ करून घेणार आहे. बघू शकता निम्म्यातनं अर्धाच हार्टचा फक्त आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे. बघा आणि जसा शेप दिलेला अगदी तसा मधोमध घडी मारायची आणि तसा कट करून घ्यायचा. म्हणजे काय दोन्ही सेम आपले भाग निघतील, हा वेगळा, हा छोटा, हा मोठा असं निघणार नाही. फोल्ड केल्यामुळे अगदी व्यवस्थित निघतील. बघू शकताय अगदी सुंदर अशा पद्धतीने आपला हार्ट हार्ट तयार होतो. बघा दिलचा आकार किती सुंदर असा आपल्या आलेला आहे. आता ह्या कापडावरती ठेवून दाखवते. बघा किती सुंदर दिसत आहे. जसा हार्ट आहे अगदी तसाच व्यवस्थित त्याच्यावर अगदी काठावरून असे आपल्याला व्यवस्थित टीप मारून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही फक्त त्याच्यावरूनच काठावरून कपड्यावर ठेवून ह्या हार्ट्स पासून ना मी खूप सुंदर असं फुल बनवणार आहे. बघू शकताय तुम्हाला पुढे दिसेलच. हार्ट शेपचा आकाराचे चार पाकळ्या असे लावून घेऊन सुंदर असे मी फुल तयार फुलाची डिझाईन तयार करणार आहे. बघा अगदी व्यवस्थित सगळं मेन सॉरी कॅनव्हास पेपर बरोबर व्यवस्थित सगळं कटिंग करून घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही किती सुंदर असा हार्ट आपला आलेला आहे. बघू शकताय बघा आपल्या हार्टची अशी पाने आहेत. तर हे आता चार कसे जोडायचे मी तुम्हाला दाखवणार आहे. त्या अगोदर साडीच्या कलरवर साडीच्या कलरची अशी ब्लाऊजला कॉन्ट्रास्ट लेस गोल गळ्यावरती संपूर्ण बारीक अटॅच करून घ्यायची आहे. जेवढी बारीक लेस असेल ना तेवढी गळ्याला एकदम व्यवस्थित अटॅच बसते आणि व्यवस्थित अटॅच होते. त्यामुळे शक्यतो लहानच लेस घ्यायची, अर्धा इंचाच्या पेक्षा मोठी लेस घ्यायची वापरायची नाही. त्यामुळे गळ्याला आकार जसा हवा आहे तसा बसत नाही. बघा सुंदर असा गोल गळ्यावरती मी बारीक सुंदर अशी लेस लावून घेतलेली आहे, बघू शकता. बघा हे जे हार्ट आहेत ना त्याच्यापासून मी फुल बनवणार आहे. ते अगदी व्यवस्थित असे शेपमध्ये ठेवून घ्यायचे सगळे. चार लावा, पाच लावा, तुम्ही तुमच्या आवडीनुसार लावू शकता. बघा ते लावून मी सुया लावून घेतलेल्या आहेत. बघू शकता असं फुल तयार करायचं वन साईडला करणार आहे. खूप सुंदर दिसते आपली ही डिझाईन, बघू शकता. ही बारीक आपली गोल्डन कलरची लेस आहे, ते अगदी व्यवस्थित अशी जे आपल्या हार्टची पाकळी आहे त्या पाकळीपासून अशी जोडायला सुरुवात करणार आहे. अगदी काठावरून आपल्याला लेस फिरवून घ्यायची आहे. जसं आपण फुल जॉईन केलेलं आहे त्या पाकळीवर आपण सगळ्या व्यवस्थित अशा सुया लावून घेतलेल्या आहेत. अगदी त्याच्यावर अगदी काठावरून अशी व्यवस्थित अगदी बारीक, शक्यतो बारीकच लेस घ्यायची. लेस ऑप्शनल आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता, पण मी लेस ही गोल्डन कलरची वापरणार जेणेकरून दिसायला खूप सुंदर दिसेल. बघा अगदी काठावरून अशी लेस लावून घ्यायची आहे. संपूर्ण पाकळ्यांना अगदी व्यवस्थित अशी लावायची. जिथं हार्टचा शेप बरोबर मध्ये सेंटरला आलेला आहे तिथं कोपऱ्यात थोडीशी लेस फोल्ड करून घ्यायची, जेणेकरून काय जो आपला हार्टचा शेप आहे ना तो अगदी व्यवस्थित येईल. बघा आता इथं डिटेल दिसत नाही, पण जसं आपण मशीनमधून बाहेर काढू त्यावेळी तुमच्या लक्षात येईल खूप सुंदर डिझाईन झालेली आहे. बघा जसं आपण हार्ट शेप हार्टला शेप दिलेला आहे. अगदी त्या शेपमध्ये फक्त लेस आपली मशीन फिरवत हळूहळू करायचा आहे, कुठेही गडबड करायची नाही, जेणेकरून आपला हार्टचा शेप बिघडेल. अगदी व्यवस्थित असे हळूहळू संपूर्ण पाकळ्यांना हार्टच्या लेस मारून घ्यायची आहे. बघा, एक आपली इथं पाकळी पूर्ण आली, कोपऱ्यात ठेवली, त्याच्या लगेचची पाकळी आपल्याला पकडायची नाही, त्याच्या समोरची पाकळी पाकळी आपल्याला पकडायची, जेणेकरून काय होईल, तो पाकळीला आपल्या व्यवस्थित आकारमध्ये शेपमध्ये घेता येईल. आणि दिसायला खूप सुंदर अशा आपल्या चार पाकळ्या लावून झालेल्या आहेत, त्याचा शेप खूप सुंदर असा दिसेल. बघू शकताय. बघा, आता तुम्हाला थोडंसं लक्षात येईल, इथे थोडंसं दिसतंय बघा किती सुंदर अशा आपल्या पाकळ्या तयार होत आहेत. बघा किती मस्त दिसत आहेत. बघा, आपल्या सगळ्या पाकळ्या अशा लावून होत आलेल्या आहेत. बघू शकताय तुम्ही किती सुंदर अशी आपली डिझाईन दिसत आहे. बघा, लक्षात येईल तुमच्या आता. बघा, हार्टला मधला जो शेप आहे तो किती सुंदर आलेला आहे. बघा, इथे बाहेर काढून परत दाखवते. बघा, इथे जो मध्ये कोपरा आहे बघा, त्या मध्ये कोपऱ्यात थोडीशी लेस फोल्ड करायची व टीप मारून घ्यायची. बघा किती सुंदर असं आपले डिझाईन तयार झालेले आहे. तुमच्या लक्षात येत असेल. बघा, ही पाकळी एक पाकळी झाली की त्याच्या समोरची पाकळी अशी घेतलेली आहे, जेणेकरून शेपची पाक शेपमध्ये पाकळी येईल. बघू शकता किती सुंदर असा आपला आकार आलेला आहे. परत मी ही गोल्डन कलरची लेस आहे ना, ही पाव सॉरी पाव पाव इंचाचं मार्जिन सॉरी पाऊण इंचाचं मार्जिन सोडून मी लेस परत एकदा डबल लावून घेत आहे. बघू शकता किती सुंदर दिसत आहे. व ह्या फुलाची जी पाकळी आहे तिथे व्यवस्थित अटॅच करून घेणार आहे. बघा, आता इथे लेस मला बास आहे की इथपर्यंत थोडीशी लेस कट करून फोल्ड टाकून घेणार आहे.
बघा, ह्या बाजूला सुद्धा आपल्याला अशीच लेस अटॅच करून घ्यायचे आहे. मी इकडून वरच्या साईडने घेते म्हणजे व्यवस्थित शेपमध्ये येईल. बघा, इकडून सुद्धा अगदी व्यवस्थित अशी आपल्याला लेस लावून घ्यायची आहे एकत्र. दोन्ही बाजूचे लेस लावलं खूप सुंदर आपल्या फुलाला गेटअप येणार आहे. इथे शेवटी थोडीशी एंडला मी लेस कट करून घेतलेली आहे. बघू शकताय तुम्ही किती सुंदर अशी आपली डिझाईन शेपमध्ये आलेली आहे. फक्त थोडासा वेळ द्यावा लागतो. बघा, आपली सुंदर अशी डिझाईन तयार झालेली आहे. मी रेडीमेड जे गोंड्याचे लटकन असतात ते लटकन मी नॉटला अटॅच करून घेतलेले आहे. हे मी नंतर परमनंट करणार आहे. आता फक्त मी तिथं गाठी मारून नॉटला घेतलेले आहेत लटकन. बघा, आता थोडासा गोलगळा हा आपला इथं व्यवस्थित दिसतोय, म्हणजे असा पसरट दिसत नाही, पण घातल्यानंतर खूप छान पसरट दिसतो. बघा, इथं मी गोल्डन कलरचा एक सुंदर बटन अटॅच केलेला आहे. ब्लाऊज व साडीचा कॉन्ट्रास्ट कपडा असल्यामुळे खूप सुंदर आपले डिझाईन तयार झालेले आहे. तर चला, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा व त्याच्यासमोरचे बेल आयकॉन बटनही दाबा, जेणेकरून आपल्या.